नराधम दत्ता गाडेला कुणी पकडलं? ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये श्रेयवाद. पुण्यातल्या स्वारगेट ST डेपोमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये मंगळवारी पहाटे 26 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली होती. या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला 70 तासानंतर पोलिसांनी अटक केली आहे. मध्यरात्री आरोपीच्या अटकेचा थरार रंगला होता. आरोपीला ताब्यात घेण्यावरून आता ट्विस्ट निर्माण झालेला आहे. आरोपीला आम्ही पकडल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे आणि त्यामुळे दत्ता गाडेला पकडण्यावरून ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये श्रेयवाद सुरू झालेला आहे. ग्रामस्थ गणेश गव्हाणे, साईनाथ वळू यांच्यासह इतर काही ग्रामस्थांनी आरोपी गाडे याला पकडल्याचा गणेश गव्हाणे यांनी दावा केला आहे. त्यांचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. गणेश गव्हाणे यांनी आरोपीला पकडल्यानंतर काही पोलिसांनी माझ्याकडून आरोपीला हिसकावून नेल्याचा खळबळजनक दावा केला आहे. आरोपीला पकडल्यानंतर त्याची माहिती क्राईम ब्रँचच्या काही पोलिसांनी अधिकाऱ्यांना दिली असा दावा गणेश गव्हाणे यांनी केला आहे. गुनाट गावातील GPS cricket ground येथील चंदन वस्तीच्या परिसरात आरोपी लपून बसला होता, तेथे त्याला पकडण्यात आल्याचा दावा गणेश गव्हाणे यांनी केला आहे.
गेले 3 दिवस आरोपी दत्ता गाडे याला पोलीस तसेच गुनाट ग्रामस्थ या ठिकाणी शोध घेत होते. या समवेत सर्व पदाधिकारी आमच्या गुनाट गावात त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना सदर आरोपी त्या ठिकाणी सापडत नव्हता. आज रात्री 10 वाजता सुमारास त्या ठिकाणी आरोपीची चाहूल लागलेली होती आणि या चाहूल लागल्यानंतर त्या ठिकाणी गावामध्ये सर्व तरुण त्यांच्या शोधात होते आरोपीच्या. त्या समयेत आम्ही देखील त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. सदर आरोपी मी ताब्यात घेतला. त्यावेळेस क्राईमचे माझ्या संपर्कात असलेले पोलीस सचिन पवार, ऋषिकेश दळवी साहेब, ऋषिकेश व्यवहारे साहेब आणि ताकवणे साहेब, संदीप येळे साहेब व PSI Dalvi साहेब ही माझ्या संपर्कात असल्याने मी त्यांना कॉल केलेला होता. त्वरित काही पोलीस यंत्रणा आली आणि माझ्या हातून तो आरोपी होता, तो आरोपी त्या ठिकाणी हिसकावून त्या ठिकाणी नेण्यात आला. अशी त्या ठिकाणी ही प्रत्यक्षात झालेली घटना होती. गेले आरोपी त्या ठिकाणी 2-3 दिवस सापडत नव्हता आणि त्या ठिकाणी सापडत नसल्याने त्या ठिकाणी गावातील सर्व तरुण आणि आम्ही सर्वजण पोलिसांना मदत करत होतो. मदत करत असताना त्या ठिकाणी गावात प्रत्येक तरुणाला त्या ठिकाणी वेगळ्या दृष्टीने सामोरं जावं लागत होतं. सामोरं असं जावं लागत होतं की प्रत्येकाला त्या घटनेचा एक पोलिसांकडून विचारपूस केली जात होती. याच्यातून त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये वेगळं भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं होतं. यातूनच आज माझ्या घरी त्या ठिकाणी पोलीस आलेले होते आणि माझ्या बंधूला त्या ठिकाणी विचारपूस करण्यास सुरुवात झाली. विचारपूस सुरुवात करत असताना त्या ठिकाणी माझ्या बंधूला त्या ठिकाणी पोलिसांनी 2-3 फटके मारण्याचा प्रयत्न केला. याच्याच अर्थाने त्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं की आपल्या भावाला त्या ठिकाणी विचारपूस करत असताना पोलिसांनी मारलं. का मारलं तर त्या ठिकाणी तो आरोपी होता. त्या आरोपाला त्या ठिकाणी गावातील असल्यामुळे त्या ठिकाणी तो दादासोबत त्या ठिकाणी कुठं बाहेर त्या ठिकाणी संपर्कात आलेला होता. गेले त्या ठिकाणी 1.5 महिन्याच्या आधी तो त्यामुळे त्या ठिकाणी दादाला मारलेला असावं आणि याच्याच रागातून त्या ठिकाणी आम्ही त्याला शोधण्यासाठी दुपारपासनं त्या ठिकाणी त्याच्या प्रयत्नात होतो. आत्ता 10:30च्या सुमारास त्या सदर आरोपीचा त्या ठिकाणी संपर्क लागण्याने आमच्या गुनाट गावातील GPL cricket मैदान आहे, त्या ठिकाणी चंदन वस्ती आहे, या परिसरामध्ये त्या ठिकाणी तो आरोपी त्या ठिकाणी फिरत होता आणि तो पोलिसांना त्या ठिकाणी चकवा देऊन लपून बसलेला होता आणि तितक्यात त्या आरोपीला मी स्वतः पाहिलं आणि तो पळत असताना त्याला त्या ठिकाणी जाऊन मी पकडलं. त्यासोबत माझ्यासोबत साईनाथ वळू होते किंवा त्यासोबत त्या ठिकाणी बाकीचे काही पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी मी त्वरित फोन करायचाच त्या ठिकाणी मग सदर आरोपी मी ताब्यात घेतला व क्राईम माझ्या संपर्कात असलेले पोलीस सचिन पवार साहेब तसेच ऋषिकेश व्यवहारे साहेब, ऋषिकेश ताकम.
Bureau report, SBN Marathi, Gunat.